तसेच म्हशी या दुधालाही 80 रुपये दर मिळाला पाहिजे. शेतकऱ्यांचा सरकारनं दिलेल्या आश्वासनाप्रमाणे.
आमचे सोलापूर जिल्ह्यातल्या 34 कारखानदारांना आम्ही निवेदन दिले. आमची मागणी आहे, ऊसाला एका टनाला पहिली उचल 3500 रुपये मिळाली पाहिजे. शेजारच्या जिल्ह्यामध्ये, सगळ्या जिल्ह्यामध्ये 3700, 3400, 3500 दर आहे. आमच्या सांगोल तालुक्यातल्या चिकमावदातनं आणि माळशिरस तालुक्यातल्या तांदळवाडीतनं ऊस जातो. या 10-15 गावातनं जरंडेश्वर अजितदादाचा कारखाना इथनं 3500 रुपये दर देतोय. आता पहिले बिल निघाले 3500नं, 100 किलोमीटर रनिंग करून वाहतुकीला 300 रुपये जास्त द्यायला लागतात या. मग 1000 रुपयाचा फरक झाला. 3600, 3700, 3800, ती वाहतुकी 300 जर ह्यात घातलं तर मग हजाराचा टना माग परत सोलापूर जिल्ह्यातल्या कारखानदारात आणि सातारा जिल्ह्यातल्या कारखानदारात इतकं पैसे शेतकऱ्याचं ही मारायला लागली ती या. म्हणून सगळ्या सोलापूर जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांनी आता घरातनं बाहेर पडायचं आहे आणि रस्त्यावर आलं पाहिजे आणि आपल्या उसाला 3500 रुपये दर मिळवून घेतल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. आणि शेतकऱ्यांना सुद्धा मी आवाहन करतोय की आता घरात बसून दर मिळणार नाही, आता बाहेर या आणि जरा भांडा. जोपर्यंत आमच्या उसाला 3500 रुपये टनाला पहिले पेमेंट मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथं आमरण उपोषण करणार आहे, अन्न त्याग करणार आहे.
पालखी तळावर करायचं कारण?
पालखी तळाव करायचं कारण इथं तुकाराम महाराजांची पाठीमाग पालखी ठेवली जाते आणि ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यावर फार पूर्वी मोठी अडचण आलती त्यावेळेला तुकाराम महाराजांनी सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलतं आणि त्या महाराजांना आणि विठ्ठलाला आम्ही साकडं घातलेलं आहे आणि त्यांच्या पायाशी आम्ही बसलेलो आहे की आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळावा आणि या कारखानदाराला सद्बुद्धी द्यावी आणि या सोलापूर जिल्ह्यातल्या ऊस उत्पादक शेतकऱ्याला पहिले पेमेंट 3500 रुपये मिळावं.
पिढा पिढा टळू दे, शेतकरी एकजुटीचा. उसाला पहिली उचल 3500 रुपये. अरे कोण म्हणतंय देत नाही?